ते विचारलं नाही पाहिजे. असं पोरगा तर पोरीला पाहिजे, त्याने त्याचे आईबाप हाणले पाहिजे आणि माझं गाचपान सांभाळलं पाहिजे. किती वाईट परिस्थिती झाली महाराज. मग लोक फक्त कडक कपडे घालतात, नाही तर म्हाताऱ्या माणसांच्या बाबतीत घरातली परिस्थिती एकदम भयानक आहे. तुमचं काय मत आहे? हे फक्त तुम्हाला बंगले थोडे मोठे दिसतात बा, कडक कपडे घालतात लोक आणि पाहुणे आल्यावर थोडेसे भारी भारी बोलतात, म्हणजे आपल्याला वाटतं ही माणसं सज्जन आहे. लय नालायक. अहो महाराज, यांच्या घरी जर पाहुणीला पा पोरीला पाहायला पाहुणे आले ना महाराज, बोलू नये, मला दम निघत नाही. मी घरून निघताना शरीर आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज. महाराज काही माणसं अक्षरशः म्हाताऱ्यांना कोंडून घेतात. पाहुणे येणार ना पुरीला, रांगोळी बिंगोळी काढायची, स्वयंपाक चांगला भारी करायचा, पाहुण्यांना गाद्या बिद्या, आणि म्हातारा कोंडून घ्यायचा. आणि काय म्हणायचं माहिती का? पाहुणे जाईपर्यंत उघडू नका रे. हा काही बोलल तो येणार का तो? कारण येणारे पाहुणे सगळे बिनबापाचे ना, त्याला बाप कुठे ते वड्याला सापडे लावला ती. हा उलट्या माणसाला म्हाताऱ्याला जरा बरे कपडे घालून पाहुण्यात बसवलं पाहिजे. तुमचं काय मत आहे? जाऊ द्या बस, तो तो येणार असू द्या, आणि पाहुण्याला माहिती आहे ना, वयस्कर माणसं वया परत्वे बुद्धीत बदलून व त्यांची भाषा सरकू शकते. हे येणाऱ्या माणसांना सुद्धा माहिती. मग बाप लपून ठेवायचा. अरे उलट्या म्हातारा पुढे आला म्हणजे खरं सांगा, खरं लग्न म्हातारा जमीन. वा वा वा, ते साधं दिसतंय पण साधं नका समजू. कुठले पाहुणे? पोराची आई कुठली? त्याला मामा किती? पोर काय करतोय? येतो बितोय का सरळ? वा अरे अरे त्याची बहीण कुठं द्यायला? किती मापात माहिती महाराज. तो वाईट नाही बोलणार, पण फायद्याची माहिती काढल्याशिवाय राहणार. आणि त्यानं जी माहिती काढली त्यांची टाप नाही बंद नाही म्हणायची. अरे अरे त्या पोरीची भावजाई त्यांच्या जातीचीच आहे का? किती साधा झटका आहे. पण म्हातारं आहे ते जुनं ते. और रड्डाच्या साहेबा रडतात घरांमध्ये काय नाही महाराज, फक्त झाकली. लोक इस्ताऱ्या मारून येणार. त्यात शाळेतून पोरग पळत आला, आई घरात बसली होती, आईने तो डोक्यावरचा पदर चुलीला लावला, कांदे लाव. हे बऱ्या तू माया बोटक बांधा ना इकडे, बोटा दुखायला लागलं तू पाय ना इकडे जायचा. ए आईनं महाराज डोक्यावरचा पदर कांद्याला कांदे लावून भिजून आला म्हणून असा चुलीवर धरला. काय वाईट परिस्थिती सांगतो तुम्हाला एका मिनिटात. आईनं पदर असा चुलीवर धरला महाराज, आणि का धरला माहिती का? शेक व्हायचा का? अरे मी लुगडं बदलवलं तर मला दुसरं लुगडं नाही. आणि आईनं डब्यात हात घातला, डब्यात चहा प्यावा म्हणजे थंडी उडेल, स्वयंपाक करू. तेवढ्यात पोरग पळत आलं, आईला म्हणलं आई मी पास झालो का? आई पास पास झालो आई मी. महाराज डब्यात हात घातला, मुठभर साखर काढली आणि आईनं पोराच्या तोंडात घातली. आईचा गाल पोराच्या गालाला लागला, डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली गळाल्या. बोलायची पैशात किंमत किती बोला. कुत्र्याला बिस्किट घालून आई बापा कळा त्या काय कुत्र्याला बिस्किट. सुना जरा नीट ऐका, कीर्तनाला आलेल्या सुना, हा जरा भान ठेवा भान. तू काय सात आठ ताटल्या दोन चार तांबे इकडे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन आली काय?
हा? चार चार गुरुवार करते, सासरा उपाशी मारी ती, आणि इकडं बचत गटात भाषणं जोडी ती, म्हणजे लय शहाणी झाली तू. चार दिवस झाले सासऱ्याला आंघोळ नाही, त्याच्या बगलात कुशिड्या झाल्यात आणि इकडे उद्यापनाला भजी काढी ती. जरा सावध व्हा. सासू सासऱ्याची इस्टेट आणि एक ध्यानात ठेवा सुना, तुम्ही त्यांचा किती छळ केला, एक दिवस तुमच्यावरती वेळ आहे हे विसरू नका. हा, तुम्हाला वाटतं बा आमचा नवरा आमच्या ताब्यात आहे, थोडा काळ येतोय बी. तुमचा नवरा जे आज तुमच्या अंडर आहे ना ते भंगार, ते त्याचा पोऱ्या त्याला हानीत नाही तवर मग तो आमच्या ताब्यात येणार. चालला मग त्याच्या पोऱ्यानं त्याला रेटावला का आमच्याकडे येणे करी फेट आलाच, झालाच बाबा, झालाच टाळकरी. मग हा सगळा माल कोणाकडे येतो? हा, लई दिवस नाही चालत. अय पोऱ्याची, ए पोरग नुसतं आईला म्हणतो, आई मी पास नाही झालो आई, नोकरीला लागलो मी, नोकरीला. काय वाटलं असेल होते आईला? काय केलं माहिती ते आईनं? शर्टच काढला पोराचा शर्ट. गरीब आई. आणि एक ध्यानात ठेवा, गरिबीला कधी लाजू नये, कधीच लाजू नये. जे आहे ते प्रारब्धात आहे. हा माझ्या अंगात शर्ट आहे, फाटला तरी माझा, काय लाजायचं काम आहे त्याला? आणि माणसं गरिबी झाकण्यासाठी कर्ज करतात. गरिबी ती गरिबी. जुना म्हातारा पूर्वी बँकेत पैसे काढायला जायचं तरी धोत्राला गाठणी देऊन जात होता, घाबरत नव्हती माणसं. ती नीतीची श्रीमंती होती. ते म्हणजे बा माझी परिस्थिती अशी आहे बा, तुम्हाला काय म्हणायचं ते, ही लाजत नव्हती. पूर्वी लोक हुशार होती, आता लोक इतके हुशार आहे. शेतकरी वर्ग सुद्धा पोराला जर पाहुणे यायचे असले पाहायला तर धान्याची थप्पी लावायच्यात, लावित्यात. पण सरळ हुशार लोक झालेत आता, सगळे धान्य नाही लावती, आतमध्ये भुसाचे पोते आणि शेवटची थप्पी फक्त बाजरीची. पाहुण्याला पाहिलं पाहिलं टाचून पाहिलं बाजरी, हा मला मागची आहे, गेल्या वर्षीची एवढी देऊन टाका पोर. मग एक महिना एक महिन्यात हाच पाहुण्याला फोन करतो, एखादा करतो द्या बाजून बाजरीची. मग जुने लोक असेच करायचे मला. आपली लोक काय करायचे माहितीये का? आपली पोराचं लगीन जमत नसलं का गावात, पोर मुंबईला पाठवायची. मुंबईला गेलं ते कोणते तरी कपडे घालून दोन चार दिवस गावात यायचं. आणि मग लोक म्हणे चिटाकलं बरं का, चिटाकलं बरं का, चिटाकलं चिटकलं असं शब्द ऐकले होते. पोरीच्या बापाचं मन विचारायचं पाकळायचं. मग तो म्हणायचा देऊन टाका पूर्वी टोले जंग लगीन व्हायचं. दोन चार महिन्यानं आला भांड्याचा टेम्पो घरात, का हो कंपनी बंद झाली. आता ह्या दोन चार वर्षापासून ती लफडं बंद झाले. आता जर खडकीचे किंवा पिंपळगावचे किंवा अवसरीच्या माणसाला म्हणलं ना पोरगा मुंबईला आहे, आता खडकीचा माणूस काय म्हणतो जाऊनच येऊ. त्याला माहिती आहे आता रस्ते झाले, साधनं झाले. सकाळी मंचर मधून गेलेला माणूस दुपारी सुद्धा मुंबईवरून जेवायला घरी येतो. त्यामुळे आता ह्या लबाड्या चालेल म्हणा असं आहे बा.
होय, ती आईनं शर्ट काढला, दगडावर धुवायला काढला तर डोळ्याच्या पाण्यानं दगड ओला झाला, इतकी रडली आई. आणि कान आरशा पुढे केला, कान आरशा पुढे केला आईनं महाराज कान, आणि कानातलं मोडलं तर सोनाराची काच ओली झाली, इतकी रडली आई हो. काय आई असेल महाराज, का रडली माहिती का? अरे अजून एक शर्ट असता तर त्याला बदलायला झाला असता, पण आई लवकर उठली आणि पोराला म्हणली बनियन घे, कोलगेट घे, टॉवेल घे, अंडरपॅन्ट घे, गोदडी ने, गोदडी, गोदडी ने. काय भोलेपणात प्रेम राहत महाराज, गोदडी ने. पोरगे म्हणलं गोदडी, थंडी वाजल रे तुला. काय महाराज, मुलगा किती वयाचा झाला याचा विचार कधी केला आहे ना? तुला थंडी वाजेल रे, मग असं कर, आईनच गोणीत गोदडी घालायची. खेड्यातलं स्टँड म्हणजे बाबळीचं झाड, गोणीत गोदडी घालून बाबळी खाली उभी. एसटी आली, एसटीतून पाच सहा माणसं उतरली, आमच्या आईची एसटी चढली, पोराच्या मांडीवर गोदडी दिली आणि दरवाजाजवळ उभी राहिली. कंडक्टरने बेल मारली, एसटी चालू झाली. पोराला एसटीची काच खाली केली आणि बाहेर नुसता हात काढला मारा तर शेतातला बाण फुटावा तसा आईच्या डोळ्यातला बाण फुटला. एसटी निघून गेली, आई रडत होती. आठ दिवसाने पोस्टमन आला आणि आईला म्हणला पालकाची वांग्याची. आता तुम्ही वांग्याला जर भाजी म्हणता तर मी तिला काय तिची सवत आहे का ती? कालवण म्हणायचंच नाही कोणी. आज काय भाजी केली? वांग्याची. वांग्याची भाजी होईन कशी? ज्याच्यात पुरण आहे त्याला काय म्हणतो आपण? पोळी. ज्याच्यात पुरण नाही त्याला चपाती. तुम्ही चपातीला काय म्हणता? पोळी. पोळी. चपातीला पोळी म्हणा. मग पोळीला काय भाकरा म्हणती? काय कसे कसंही जगायचं आणि त्याला स्टँडर्ड म्हणायचं. एक वाक्य सांगा, माना नाही तर नका मानू, पण ते लई येडीच ते येडीच. शिकलेली माणसांना तर काय झालंय, नवीनच आणतात काही बी. पोरीनी पोरांचे कपडे घालायचे, सुधारलं जग. आता पोरीनी ह्या दोन महिन्यापासून एक नवीन डाव आणलाय, बापालाही कळना. ते तोंड बांधून फिरणारी जी पोरगी ना, तिचे फक्त डोळेच उघडे होते पहिले, नाकाचा शेंड आणि डोळे. बापाच्या शेजारी पोरगी पोराबरोबर हॉटेलमध्ये चहा पिऊन गेली, वेटरनं ओळखली पण बापान नाही ओळखली. हा, आता पोरीने त्याच्यापेक्षा एक नवीन आयटम आणलाय दोन तीन महिन्यापासून. मोबाईल आहे ना, मोबाईल असा मोठा आहे ना, त्यांनी ती खटकी काढून टाकली. आता त्याला एक कांडी आहे, कांडी, ट्यूब, ट्यूब. कोणती ट्यूब आहे ती? हा, ब्ल्यू ट्यूब. ती कानात अडकी ती इकडं टॉक काढी ती, बोलत चालत ती. ज्या गाडीतून उतरली त्याच गाडीत परत शाळेत गेली ती. लोक म्हणजे शाळा सुटल्यावर का आली पोर? काय झाकली सव्वा लाखाची. उत्तर पुढे सरकायचं आपल्याला. आणि आजच्या कीर्तनात आपल्याला एक शब्द शिकायचा आहे. पुन्हा ह्या बांगर परिवाराच्या दुःखात प्रसंगाला आपल्याला एक शब्द शिकायचा आहे. ये साथी आलिया वणगा सारंग दारू, पण नाही तरी संसारू जाईल लया. एवढा शब्द संपला की कीर्तन संपलं. मुद्द्यातले सुरुवात शब्दाला सुरुवात. एकच शब्द शिकवणार आता तुम्हाला मी, फक्त फक्त फटाफटा तुम्ही बोलत जायचं. आता संसार काल नव्हता, आज आहे, उद्या आहे. बोला पटकन. संसार अपूर्णांक आहे का पूर्णांक आहे?
आपण काय कधी पुरा होणार आहे का थोडाच? आजीबाईला विचार ना कसं काय चाललंय, ती म्हणते बस तिसरीचं जमलं का मी मोकळी झाली. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. तिसरी जाती तर पहिली बाळातपण आली ती, पहिली बाळातपण आली ती दुसरी ऑपरेशनला येते, तू नक्की मोकळी कधी होती? हा? एखाद्या म्हाताऱ्या विचार कसं काय, बास वरच्या तुकड्यात पाईपलाईन करून बारा काढलं का मी मोकळा झालो. गाडव आहे तू, पुढं बारा काढी तो मागं सायपन उकडती, सायपन जोडीतो तो नट दिला होतो, नट बसत तर चमडं खलास होतं, चमडं बसत तर डीपी जळती, डीपी बसती तर एअर आटती. तुला मेलो सुद्धा बांधून न्यायचे सुतळीनं, तू उठून पाहायला बसलाय. सगळे भावबंद आल्यात का? अहो महाराज पंधरा ए पंधरा अध्यायामध्ये चोपन्न नंबरची ओवी आहे, पंधरा अध्यायामध्ये चोपन्न नंबरची ओवी, हातावर नंबर लिहून येत आणि घरी गेल्यावर पाचा. या या फळना चुंबिता आणि फुलना तोरंबिता, त्याला फळही नाही फुलही नाही, ते झाड वांज आहे. संसार हे वाहन झाड आहे, ते कधी पुरं होत असतं. हा संसार चांगला करा, हे होईल, याच्या वाचून काय अडलंय? लग्न झालं पोरग होणार, त्याची काय मिटिंग घ्यायची? माणसं म्हणते झालं बा त्याला पोर, मग आता यानं बायको केलं शेजारच्याला पोर होईल. संसार येतो, त्याच्यात काय एवढं विशेष येतो? काले होता आजही अरे अहो, आजा गेला पंजा गेला देखा देखत बाप. एक वाक्य सांगा महाराज, कष्टाने श्रीमंत झालेली माणसं वेगळी आणि बापाच्या इस्टेटवर आई ती श्रीमंत झालेली माणसं वेगळी. एक भांडे घासणाऱ्याची मुलगी सीए झाली, कौतुक आहे का नाही? एक फाटक्या धोत्रातल्या शेतकऱ्याचा मुलगा तहसीलदार झाला, कौतुक आहे. आमदाराचं पोर आमदार झालं, काय नवीन? आणि आपले लोक म्हणते, हे, हे, अरे नाहीच त्याच्यात काही, त्यात काय एवढं विशेष आहे? अहो ते पिढी जाते आणि ती लावूनच जातात. ती हुशार मंडळी असते, ती बाप दमत आला का पोरगा आलंच बाहेर काढते ती, अशी उ-, येडे नाही. लगेच पाच पन्नास वाढदिवसाची बोर्ड लावून द्यायची, पाच पन्नास याडपाट गोळा केले का झाले युवक संघटन. ती हुशार मंडळी राहती, तर आपल्या त्याला होत असतं का ते? आणि आपण म्हणतो माझ्या पोराला पाकवा शिकवायला, इथं पाकवायचं याडं निघलं तुझं कोण शिकतो? मावळ्याचा बाजार कोणी उठायचं माझ्या पोराला कीर्तन शिकवा. अहो, कीर्तन करायचीच कचा कचा कोठेरी पेट्यात तो कोण नेतो? असं चालतं का महाराज? तसं नाही चालत. जगामध्ये एकच माणूस असा आहे का बाप करतो तेच पर्या करतो पुढारी. हुशार बाप दमत आला, पोरगा उठला.